Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव TV10. कालच मी तुम्हाला बोललेलो आहे की आम्ही टॅक्स का भरायचा, टॅक्स का भरायचा मित्रांनो, हा मोठा प्रश्न आहे. आता हे गाडीचे जे आहेत ते टॅक्स भरत असतील, पण त्यांची गाडी आता इथं फसलेली आहे, तिथं परत आता रस्ता जाम होणार आणि लोकांची गैरसोय होणार. तर अशा पद्धतीनं हे बघा साहेब, हे ड्रेनेजचं, महानगरपालिकेच्या ड्रेनेजच्या झाकणाचा प्रश्न आहे आणि ही गाडी इथं अडकलेली आहे. त्या गाडीनं टॅक्स भरला नसेल का? तर यांनी टॅक्स भरलेला आहे, पण ह्यांना मग असा अनुभव का मिळावा? याची भरपाई, याचं नुकसान कोण देणार हे महानगरपालिकेनं कळवावं. हा डेंजर आहे ना. हां, कशा काय भरलंय सामान? अच्छा, बर. तुम्ही स्वतः मालक आहात का?
हा.
हां. काय नाव साहेब आपलं?
माधव नागोराव केंद्रे.
बर, कधीपासून तुम्ही हे करताय?
हे बरेच वर्ष झाले.
अशी किती ट्रक आहेत तुमचे? तुमच्या स्वतःचा ट्रक आहे?
एकच आहे स्वतःचा.
बर. आणि म्हणजे ते अगोदर झाकण तुटलं होतं का? अगोदर तुटलं होतं का?
नाही नाही, तुटायला नव्हतं, ते जागेवरच गेलं, जागेवर.
बर, किती वाजता झालं हे?
हे आत्ताच झालंय, 5 मिनिटं झाले.
आत्ताच झालं. विषय असा आहे की महानगरपालिका आणि pune याच्यामध्ये प्रॉपर्टी टॅक्स का भरायचा हा आमचा एक माझा नुकताच बाईट झालेला आहे, त्याचंच एक उदाहरण आहे. तुम्ही पुण्यातच राहता का साहेब? नाव काय म्हटलं तुमचं?
हो, pune. महादेव नागोराव केंद्रे.
केंद्रे साहेब जे आहेत हे ट्रान्सपोर्टेशनचा हा त्यांचा व्यवसाय आहे, ते पुण्यात एक नागरिक आहेत. साहेब, तुम्ही टॅक्स भरता का? तुमच्या प्रॉपर्टीचा टॅक्स भरता का?
टॅक्स भरतो, भरतो ना, गाडीचा टॅक्स भरतो.
गाडीचा टॅक्स भरलाय का? म्हणजे मित्रांनो, मला हेच म्हणायचं की आम्ही हे जे टॅक्स भरणारे नागरिक आहेत त्यांना ही अशी अवस्था का हे करावं? आता ह्या ट्रकचं जे नुकसान झालेलं आहे, आता त्यांचा धंदा बुडाला, तो ट्रक वाकडा झालेला आहे, ते काय काय त्यांचं नुकसान झालेलं आहे, ह्याचं नक्की जबाबदार कोण हा विषय आमचा आहे. हा टॅक्स भरणारा माणूस असून सुद्धा ह्याच्या जर वाटेला हे येत असेल तर हे पुण्यातल्या नागरिकांसाठी दुर्दैव आहे. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात TV10.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.